हिंदूंचे आर्थिक प्रबोधन आणि सक्षमीकरण या उद्देशाने कार्यरत असलेल्या पवित्रम् फाउंडेशन या संस्थेने हिंदू व्यावसायिक आणि ग्राहकांना एका व्यासपीठावर आणण्यासाठी पवित्रम् हे नवे मोबाईल ॲप विकसित केले आहे. या ॲपचा लोकार्पण सोळा रविवार सोळा नोव्हेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता एरंडवणे येथील शकुंतला जगन्नाथ शेट्टी ऑडिटोरियम, कर्नाटक हायस्कूल येथे पार पडणार आहे, अशी माहिती पवित्रम् फाउंडेशनचे अध्यक्ष श्री सुबोध शहा यांनी पत्रकार परिषदेत दिली. पत्रकार परिषदेला सुबोध शहा, तुषार कुलकर्णी, शशांक मेंगडे, सारंग देव, राजेश तोळबंदे, आशिष कांटे, किशोर सरपोतदार उपस्थित होते. या ॲपचे लोकार्पण श्रीराम जन्मभूमी न्यास अयोध्याचे कोषाध्यक्ष आणि श्रीकृष्ण जन्मभूमी न्यास मथुराचे उपाध्यक्ष परमपूज्य स्वामी गोविंददेवगिरी महाराज यांच्या हस्ते होणार आहे. तसेच कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण तसेच संसदीय कार्यमंत्री चंद्रकांत पाटील उपस्थित राहणार आहेत. शशांक मेंगडे म्हणाले, या ॲपच्या माध्यमातून हिंदू व्यापारी व ग्राहकांना परस्परांशी जोडले जाऊन स्वदेशी आणि धार्मिक मूल्यांवर आधारित व्यापार प्रणाली मजबूत करण्यास मदत होणार आहे. तुषार कुलकर्णी म्हणाले, पवित्रम् फाउंडेशन गेल्या काही काळापासून हिंदू व्यापाऱ्यांना एकत्र आणून त्यांच्यातील आर्थिक सहकार्य वृद्धिंगत करण्यासाठी कार्यरत आहे. संस्थेच्या मते हिंदूंनी हिंदूंकडून खरेदी करावी आणि परस्परांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवावे हा या उपक्रमाचा मूळ हेतू आहे. हिंदू समाजाच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी आपल्याला एकत्र येणे आवश्यक आहे. पवित्रम् ॲप हे केवळ तांत्रिक साधन नसून हिंदू व्यापारी आणि ग्राहकांना जोडणारे एक सशक्त व्यासपीठ आहे. या उपक्रमाद्वारे हिंदू खरेदी हिंदूंकडून ही संकल्पना वास्तवात आणण्याचा आमचा प्रयत्न असल्याचं त्यांनी सांगितलं.
नमस्कार, माझं नाव तुषार कुलकर्णी. पवित्रम् फाउंडेशन या ट्रस्टचा मी संचालक आहे. पवित्रम् फाउंडेशनच्या वतीने हिंदू व्यावसायिकांना हिंदू ग्राहकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण पवित्रम् ॲप हे विकसित केलेलं आहे. हिंदू माणसांनी हिंदू व्यावसायिकांशीच व्यवहार करावा असा आपला आग्रह आहे. अनेक वेळा आपण जातो, आपल्याला नेमकं माहीत नसतं की कोण हिंदू व्यावसायिक आहे. तर हे आयडेंटिफाय होण्यासाठी आणि हिंदू समाजातील अनेक तरुणांना, अनेक व्यवसायांना प्रोत्साहन देण्यासाठी आपण एक मोबाईल ॲप डेव्हलप केलेला आहे. त्या ॲपचा लोकार्पण सोहळा रविवार दिनांक सोळा नोव्हेंबर रोजी संध्याकाळी सहा वाजता एरंडवाणे, पुणे येथील कर्नाटक हायस्कूलच्या सभागृहामध्ये होणार आहे. हा ऐतिहासिक सोहळा पूजनीय गोविंद देवगिरी महाराज, जे आपल्या अयोध्येतील राम मंदिराचे कोषाध्यक्ष आहेत, त्यांच्या हस्ते हा लोकार्पण सोहळा होणार आहे. आणि त्याचबरोबर प्रमुख पाहुणे म्हणून आपले नामदार चंद्रकांत दादा पाटील, राज्याचे मंत्री आहेत, ते सुद्धा उपस्थित राहणार आहेत आणि प्रसिद्ध उद्योजक कृष्णकुमारजी गोयल हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत. या लोकार्पण सोहळ्याला अनेक मान्यवर, अनेक व्यवसायातले प्रतितयश व्यावसायिक सुद्धा आपल्याला प्रोत्साहन द्यायला उपस्थित राहणार आहेत. मी आपल्या माध्यमातून सर्वांना विनंती करतो की या ऐतिहासिक सोहळ्याचे आपण साक्षीदार व्हा आणि रविवारी संध्याकाळी सहा वाजता कर्नाटक हायस्कूल येथे उपस्थित राहा.
आपण लोकार्पण सोहळा जेव्हा होईल त्यानंतर व्यावसायिकांचं रजिस्ट्रेशन आपण सुरू करणार आहोत. प्रत्येक हिंदू नागरिकांनी सुद्धा प्रत्येक आपण जिथे व्यवहार करतो त्या व्यावसायिकाला आपण आग्रह करायचा आहे की त्यांनी पवित्रम् ॲपवर रजिस्टर व्हावं. त्यानंतर त्याचं आपण सगळं डॉक्युमेंटेशन वगैरे पूर्ण करून अप्रूव्ह केलं की तो कस्टमर ॲपवरती दिसायला लागेल. अनेक व्यवसायांमधनं हिंदू नामशेष होत चाललेले आहेत. हिंदू अनेक नवीन व्यवसायाच्या संधी उपलब्ध होत आहेत. त्या संधीचा लाभ हिंदू व्यावसायिकांनी, तरुणांनी घ्यावा आणि हिंदू अर्थव्यवस्था सक्षम व्हावी अशा उद्देश आपला या ॲपच्या मागे आहे.
ॲपचे काय फायदे होतील व्यावसायिकांना?
व्यावसायिकांना फायदा असा होईल की खूप मोठ्या हिंदू नागरिकांपर्यंत पोहोचण्याची एक संधी आहे. आपापले सेवा आणि प्रोडक्ट्स या ॲपवरती ते डिस्प्ले करू शकतील, समाजापर्यंत पोहोचवू शकतील. एक चांगलं व्यासपीठ त्यांना, व्यापक व्यासपीठ त्यांना उपलब्ध होणार आहे. त्याचबरोबर आपण त्यांचं ट्रेनिंग, अनेक प्रकारचे वर्कशॉप्स, सोशल मीडियाचा वापर कसा करावा, कामगारांशी कसं आपण कामगारांना टिकवावं, त्यांचं ट्रेनिंग कसं घ्यावं आणि ओव्हरऑल व्यवसाय कसा चांगला करावा याचं मार्गदर्शन सुद्धा आपण करणार आहोत.